shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तुला पैसे देता येत नसेल तर तुझी मुलगी मला दे असे म्हणत मारहाण करत महिलेचा विनयभंग केल्याची घटना अहिल्यानगर शहरात सोमवारी घडली. या प्रकरणी राहुल अंबादास रोहकले यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला. आरोपींकडून महिलेने घर बांधण्यासाठी पैसे घेतले होते, ते परत करण्यासाठी जात असताना रस्त्यात अडवून आरोपीने महिलेला मारहाण केली. महिलेने पैसे देण्यासाठी आले आहे असे सांगितले तरीही आरोपीने मारहाण केली असे फिर्यादीत म्हटलंय. शाळा सुरू झाल्याने स्कूल बस रस्त्यावर धावू लागल्या आहेत. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्वच वाहनांसाठी नियमावली निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र नियमावलीचे बस चालकांकडून पालन केले जात नसून याकडे RTO व वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष आहे. स्कूल बसचे योग्य प्रमाणपत्र पालकांनीच तपासणे गरजेचं आहे. अनेक वर्षांपासून सिद्धार्थनगर परिसर नागरी सुविधांपासून वंचित आहे. या परिसरातील समस्या सोडवण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांना स्थानिक नागरिकांनी सोमवारी निवेदन दिले. यावेळी अंकुश मोहिते, दिव्या पवार, चंदा वैराळ, ज्योती काळे, गायत्री रासने, माया वैरागर, अनिता कांबळे, छबू बुलाखे, पायल भालेराव, संगीता ननवरे, काजल रोकडे, संजीव डाके, विशाल पाटोळे, विशाल भालेराव, आकाश पवार, प्रभाकर लोखंडे, राम भास्कर आदी उपस्थित होते. सफाई कामगारांच्या हक्कांसाठी राज्य सरकारने स्थापन केलेल्या लाड पांगे समितीच्या शिफारशीची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. प्रलंबित प्रकरणे तातडीने निकाली काढून कामगारांच्या वारसांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाने सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी दिले.
शहरातील बागडपट्टी येथे सुरू असलेल्या मुनार अड्ड्यावर पोलिसांनी अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार एका पथकाने छापा टाकून कारवाई केली. यात 13 जणांना ताब्यात घेण्यात आले असून तब्बल 19,80,000चा मिहाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अंमलदार महेश सर्जेराव खरे यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.